मित्रांनो, सनकी, बावळाट आणि मूर्ख लोकांनी हे जग खचाखच भरलेलं आहे. या जगामध्ये जितके चांगले लोक तुम्हाला दिसतील त्याच्या दुप्पट तिप्पट चौपट असे बावळट, मूर्ख आणि सनकी लोक, ज्याला आपण सायको म्हणतो, अशा सायको प्रकारचे लोक या जगामध्ये भरपूर आहेत. आणि हे सायको जे लोक असतात ना, हे लवकर ओळखूही येत नाहीत, कारण त्यांचं वागणं, बोलणं, चालणं हे वाटायला आपल्याला नॉर्मल वाटतं, परंतु हे सायको लोक हे स्वतःच्या घरासाठी घातक असतात, समाजासाठी घातक असतात. आणि अशा लोकांपासून आपण सावध राहायला शिकलं पाहिजे. आपल्याला ओळखता आलं पाहिजे की असे जे सायको लोक आहेत हे सायको लोक कशा प्रकारे असतात हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण म्हणजे आजची आपली कहाणी. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची आपली जी कहाणी आहे ही कहाणी अतिशय इंटरेस्टिंग अशी कहाणी आहे आणि ही कहाणी आहे गुजरातमधील जामनगरची. जामनगर या ठिकाणी जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनच्याच साईडला एक गटर वाहते आणि त्या गटरच्या साईडला एक डेड बॉडी पडलेली आहे. आता त्या डेड बॉडीची अवस्था अशी आहे की डेड बॉडीचा जो चेहरा आहे हा दगडाने कोणीतरी ठेचलेला आहे आणि ज्या दगडाने ठेचलेला आहे तो दगड साईडला आहे आणि ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे त्या व्यक्तीचे कपडे काढलेले आहेत. अशी सगळी अवस्था आहे. त्या ठिकाणचे लोक पाहतात आणि पोलिसांना फोन करतात. पोलीस त्या ठिकाणी येतात आणि आता या प्रकरणाची चौकशी चालू करतात. पोलिसांसमोर प्रश्न आहेत की नेमका हा खून आता का झाला असावा, कुणी केला असावा, याचा उद्देश काय असावा आणि मग अशाच अँगलनं पोलीस या खुनाचा तपास करायला चालू करतात. सुरुवातीला पोलीस मग ज्याचा खून झाला आहे त्या खुन्याच्या घरच्यांना संपर्क करतात आणि त्याचं कोणाशी वैर होतं का, त्याचं कोणाबरोबर भांडण होतं का, त्याचं वागणं नॉर्मल होतं का, अशा सगळ्या प्रकारे चौकशी करतात. त्यावेळेस पोलिसांना एक गोष्ट समजते की ज्याचा खून झाला आहे त्याच्या घरच्यांना एक फोन आला होता आणि त्या फोनवरती असं सांगण्यात आलं होतं की तुमच्या या माणसाला मी टपकावले, तुमच्या या माणसाला मी मारले आणि तुम्हाला काय करायचे ते करा. असा फोन ज्यानं खून केला आहे त्यानंच केला होता. आणि हा सगळा प्रकार पोलिसांच्या लक्षात आलेला आहे आणि पोलिसांनी आता त्या मार्गानं आपला तपास चालू केला आहे. पोलीस अनेक लोकांची चौकशी करतात. दरोडेखोर, चोरीमारी करणारे किंवा अशा गुन्हेगारी क्षेत्रात असणारे जे गुंड आहेत अशा लोकांना पोलीस पकडतात, त्यांच्याकडे तपास करतात. परंतु पोलिसांना या गोष्टीचा काही धागेदोरी मिळत नाहीत किंवा यांना या तपासामध्ये काही असं काही मिळत नाही की जेणेकरून खुन्यापर्यंत पोहोचता येईल. ही सगळी गोष्ट आहे मित्रांनो तेरा एप्रिल दोन हजार सोळाची. आता तेरा एप्रिलला हा खून झालेला आहे. पोलिसांचा तपास चालू आहे. तीन दिवस झालेत, खुन्याचा काही शोध नाही. आणि सोळा मार्चला पोलिसांना पुन्हा एक फोन येतो की अशा अशा ठिकाणी खून झालेला आहे. त्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी पाहतात तर त्या ठिकाणीही खुनाची तीच अवस्था होती. म्हणजे मागचा खून जो झाला होता त्याच पद्धतीचा खून हाही झालेला होता. म्हणजे पद्धत तीच. खुन्याच्या डोक्यावरती दगडाने मारा केलेला आहे. ज्या दगडाने मारा केला आहे तो दगड साईडला आहे आणि ज्याचा खून झाला आहे त्याचे कपडे काढलेले आहेत. आता पोलिसांसमोर असं आव्हान आहे की एकतर पहिला खून झालेला आहे, त्याचा शोध किंवा त्याचं काही धागेदोरी पोलिसांना मिळालेले नाहीत आणि अशातच दुसरा खून झालेला आहे. तेरा एप्रिलचा पहिला खून, सोळा एप्रिलचा दुसरा खून, म्हणजे तीन दिवसाच्या फरकानं हा दुसरा खून झालेला आहे. आणि आता पोलीस या दोन्ही खुनाचा शोध करायला लागलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांचं पाऊल उचललेलं आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशी की पोलिसांना याही वेळेस समजतं की हा जो खून झाला आहे या खुनाच्या वेळेसही त्याच्या घरच्यांना ज्याने खून केला आहे त्यानं फोन केला होता आणि फोन करून एवढं सांगितलं होतं की तुमच्या या माणसाला मी टपकावलं आहे, तुमच्या या माणसाचा मी खून केला आहे आणि तुम्हाला काय करायचे ते करा. पोलिसही चक्रावले होते, हा काय खुनी आहे. इथं साधा अपघात झाला आणि साध्या केसमध्ये जरी माणूस पोलीस स्टेशनला गेला तरी पोलिसांना घाबरतो. आणि या ठिकाणी हा सनकी माणूस फोन करून सांगतोय की मी खून केलेला आहे आणि तुम्हाला काय करायचे ते करा. हा काय प्रकार आहे, यांना पोलिसही चक्रावलेले आहेत. दोन खून झालेले आहेत आणि दोन खुनांचा आता पोलीस शोध घेत आहेत. जवळजवळ एक महिना झाला आहे, परंतु या खुनामध्ये पोलिसांना काहीच धागेदोरे सापडत नव्हते. आरोपी इतका चालाक होता आणि तो इतक्या चालाक पद्धतीने खून करत होता की तो आधी चेक करायचा की आसपास सी सी टी व्ही कॅमेरे आहे का. त्यामुळं ज्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत किंवा जिथं आसपास कोणी पाहणारे व्यक्ती नाही, अशा वेळी रात्रीच्या अंधारात हा खून करायचा, म्हणजे इतका हा चालाक खुनी होता. त्यामुळे पोलिसांपुढं खूप मोठं आव्हान होतं. आणि एक महिना उलटून गेला तरी पोलिसांना काही धागेदोरे सापडत नव्हते. अशातच तिसरा खून होतो एक मेला आणि तोही खून अशाच पद्धतीनं झालेला आहे. अशाच पद्धतीनं त्या ज्याचा खून झाला आहे त्याचे कपडे काढलेले आहेत, डोक्यावर अशाच पद्धतीनं दगडाने मारलेला आहे आणि त्याच्याही घरच्यांना फोन करून त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या या माणसाला मी टपकवले, तुमच्या या माणसाचा मी खून केला आहे आणि तुम्हाला काय करायचे ते करा. आता मात्र पोलिसांपुढं खूप मोठं आव्हान आहे, कारण तीन खून झालेले आहेत आणि तीन खून होऊनही पोलिसांना काहीच म्हणजे काहीच पुरावा सापडलेला नाही. आता लोक रस्त्यावर आलेत आणि लोकांनी आता पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे आणि आता मात्र पोलिसांवरती प्रशासकीय दबावही आला आहे, वरच्या लेवलला दबाव आला आहे आणि तुम्ही काहीही करा परंतु या खुनाचा शोध लावा असं आता पोलिसांकडं वरिष्ठांनीही मागणी केलेली आहे आणि मा लोकांचीही मागणी आहे. अशा द्विधा अवस्थेमध्ये पोलीस सापडलेले आहेत आणि पोलिसांसमोर आता खरंच खूप मोठं आव्हान आहे.
आता जवळजवळ तीन खून झालेले आहेत आणि ह्या लागोपाठ झालेल्या तीन खुनामध्ये पोलिसांना काहीही सापडलेलं नाही आणि आता पोलिसांनाच धास्ती पडली की चौथा खून होतोय का काही. आणि ह्या सगळ्या गोष्टी एखाद्या चित्रपटासारख्या होत होत्या. म्हणजे जसं आपण एखादा पिक्चर पाहतो आणि त्या पिक्चरमध्ये एखादी स्टोरी असती की एका पाठोपाठ एक खून होत आहेत आणि पोलिसांना शोध लागत नाहीत, असं आपण पिक्चरमध्ये पाहतो. परंतु एवढंच आहे की पिक्चरमध्ये काल्पनिक असतं आणि हे मात्र खरं आहे. आता टोटल तीन खुनांचा शोध पोलीस करतायत. तीनही खुनांचा काहीही तपास पोलिसांना लागलेला नाही. अशातच चौथा खून झालेला आहे आणि चौथा खून झाला आहे तोही अशाच पद्धतीने झालेला आहे. ज्याचा खून झाला आहे त्याच्या डोक्यावरती दगडाने मारा केलेला आहे. ज्या दगडाने मारलेला आहे तो दगड साईडला आहे. ती जी डेड बॉडी आहे त्या डेड बॉडीच्या अंगावरचे कपडे काढलेले आहेत. हा सगळा प्रकार जो इथून मागचे तीन खून झाले होते त्याचप्रमाणे हा प्रकार आहे. लागोपाठ चार खून झालेले आहेत आणि आता नेमकं पोलिसांना काही शोध लागतोय का नाही लागतोय असं लोक विचारायला लागलेत. पोलीस नेमकं काय काम करतायत, पोलिसांना काही जमतंय का नाही असा प्रश्न आता लोकांकडनं यायला लागलेत. आणि पोलीस मात्र फक्त एकच सांगत आहेत की आमचा तपास चालू आहे. परंतु पोलिसांना या ठिकाणी एकही पुरावा सापडत नव्हता, कारण तो जो खुनी आहे तो अतिशय चालाखीने त्याचं काम करत होता. ठिकाणी पोलिसांचं एका बाबतीत मात्र कौतुक करावं लागेल, कारण ती गोष्ट अशी की पोलिसांनी एक गोष्ट नोटीस केली की हे जे सगळे चार खून झाले होते या चार खुनामध्ये नेमकं साम्य काय आहे, समान अशी कुठली गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळं या खुनासंदर्भात काहीतरी वेगळा विचार करता येईल. तर त्या ठिकाणी त्यांना समान एक गोष्ट सापडली, ती म्हणजे तो जो आरोपी आहे हा खून केल्याच्या नंतर ज्याचा खून केला आहे त्याचे तो कपडे काढायचा. तर या ठिकाणी पोलिसांना प्रश्न पडतो की खून केल्याच्या नंतर हा कपडे का काढतोय, कपडे काढण्याचा नेमका काय उद्देश असला पाहिजे आणि कपडे काढण्यातनं नेमकं काय त्याला दाखवायचं आहे यावर पोलीस विचार करतात. त्यावेळेस पोलिसांच्या एक गोष्ट लक्षात येते की हा समलैंगिकतेचा प्रकार असला पाहिजे किंवा जो आरोपी आहे हा समलैंगिक असला पाहिजे आणि त्यामुळे मग पोलीस त्या भागातले जे समलैंगिक लोक आहेत, जे गे लोक आहेत, या लोकांना पकडण्यासाठी पोलीस मग धरपकड चालू करतात. तशा प्रकारातले जे लोक आहेत म्हणजे त्यांच्यामध्ये जे काही गुन्हेगार लोक आहेत, समलैंगिकामध्ये गुन्हेगारी प्रकारातले जे लोक आहेत या लोकांना पकडण्यात येतं, त्यांच्याकडनं चौकशी करण्यात येते. परंतु या ठिकाणी पोलिसांना काही सापडत नाही. आता या ठिकाणी पोलीस हताश झालेले आहेत. प्रशासनही सांगून वैतागले पोलिसांना की तुम्ही खुन्याचा शोध लावा. आणि आता लोकांना भीती वाटायला लागली की आता पाचवा खून होतोय का काय, आणि झालंही तसंच. पाचवा खून होण्याचा प्रयत्न झाला, परंतु या ठिकाणी एक गोष्ट घडली, ती गोष्ट म्हणजे अशी की ज्या व्यक्तीच्या डोक्यावरती दगडाने मारा केला होता तो व्यक्ती जरा सुदृढ होता, ताकदीनं मजबूत होता आणि त्यामुळे तो या माऱ्यामध्ये वाचतो.
आणि ज्यावेळेस हा तो व्यक्ती वाचलेला व्यक्ती आहे, हा व्यक्ती ज्यावेळेस शुद्धीवर येतो त्यावेळेस पोलीस त्याच्याकडे जातात आणि मग त्याला विचारतात की तुमच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही पाहिलं आहे का? तर त्यावेळेस तो सांगतो की मला काही व्यवस्थित एवढं पाहता आलं नाही, कारण त्या व्यक्तीनं अचानक मी झोपलेलो असताना माझ्या डोक्यावरती मारा केलेला आहे, परंतु हलकंसं मी त्या व्यक्तीला पाहिलेलं आहे, कारण ज्यावेळेस त्यानं मला दगड मारून तो जात होता त्यावेळेस त्याला हलकंसं मी पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस मग त्या आरोपीचं वर्णन तो पोलिसांना सांगतो, पोलीस त्या ठिकाणी चित्र काढणाऱ्याला बोलवतात आणि त्यानं सांगितल्याप्रमाणे एक चित्र रेखाटतात आणि ते चित्र जे आहे हे शहरामध्ये ठिकठिकाणी लावण्यात येतं आणि पोलीस असं जाहीर लोकांना आव्हान करतात की या फोटोमधला जो व्यक्ती आहे याला जर तुम्ही पकडलं तर तुम्हाला दोन लाखाचं बक्षीस देण्यात येईल आणि तुम्हाला जर कुठं असा संदिग्ध व्यक्ती दिसला तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, असं पोलीस लोकांनाही आव्हान करतात. आणि पोलिसांचा तपासही एका साईडला चालू आहे. जवळजवळ चार खून झालेले आहेत, पाचवा खून होता होता वाचलेला आहे आणि तरीही या खुनाच्या जी सिरियल आहे याच्यामध्ये काहीच तपास लागलेला नाही. आणि असंच एक दिवस मग पोलिसांना फोन येतो आणि त्या फोनवरून असं सांगण्यात येतं, तुम्ही जो फोटो लावलेला आहे त्या फोटोतला व्यक्ती मी या या ठिकाणी पाहिलेला आहे, तुम्ही त्याला पकडू शकता. आणि ज्यावेळेस पोलिसांना हा फोन येतो पोलीस त्या ठिकाणी जातात, त्या व्यक्तीला पकडतात आणि या ठिकाणी पोलिसांचा अंदाज खरा ठरतो, कारण तो जो पकडलेला व्यक्ती आहे हा समलैंगिक असतो. आणि ज्यावेळेस पोलीस त्याला पकडतात तो सुरुवातीला कबूल करत नाही आणि ज्यावेळेस पोलीस ही खाक्या त्यांना दाखवण्यात येतो त्यावेळेस मात्र मग तो आरोपी कबूल होतो आणि तो सांगतो की हे खून मीच केलेले आहेत. आणि मग पोलीस त्याला विचारतात की खून करण्याचं कारण काय, तर त्यावेळेस तो सांगतो की मी समलैंगिक असल्याकारणानं घरच्यांचा मला त्रास होता, आईवडील मला खूप त्रास देत होते आणि समाजातले जे लोकं आहेत हे माझी चेष्टा करत होते. आम्ही ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी माझी लोकं मस्करी करायची. समाजाच्या त्रासाला कंटाळून माझ्या घरच्यांनीही मला घरातून बाहेर काढलं आणि या सगळ्या गोष्टीचा समाजाचा राग माझ्या डोक्यामध्ये होता आणि या रागापोटी मग मी हे खून केले. आणि त्यामुळेच मग मी प्रत्येक खून केल्याच्या नंतर ज्याचा मी खून केला आहे त्याच्या घरच्यांना फोन करून सांगायचो की या ठिकाणी मी या व्यक्तीला टपकवलं, या ठिकाणी मी या तुमच्या माणसाचा खून केला आहे आणि तुम्हाला काय करायचे ते करा, असं तो सांगत होता. कारण एक प्रकारे तो पोलिसांना आव्हान देत होता आणि त्याच्या मनामध्ये समाजाविषयीचा राग होता, त्याच्या मनामध्ये चीड होती आणि ही सनक या सनकी व्यक्तीच्या डोक्यात गेली होती आणि या सनकीमुळेच त्यांना अशा प्रकारचे लागोपाठ चार खून केले होते आणि पाचव्या खुनामध्ये तो असफल झाला होता आणि या ठिकाणी पोलिसांनी त्याला पकडलेलं होतं. त्यानं त्याचा सगळा गुन्हा कबूल केला, त्यानंतर त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि हा जो मुलगा आहे हा गुजरातमधील जामनगरमधील होता.
हितेश त्याचं नाव होतं आणि फक्त समलैंगिक असल्याकारणानं घरच्या त्रासामुळं त्याला घरच्यांनी बाहेर काढल्यामुळं त्यानं हा सगळा मोठा प्रकार केला होता. आणि त्यानं निरापराध की ज्यांचा ह्या प्रकरणामध्ये काहीही दोष नाही अशा निरापराध लोकांना त्यानं मारलेलं होतं. तर अशी ही सगळी कहाणी. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे या कहाणीमधनं आपल्याला एक गोष्ट मात्र ध्यानपूर्वक शिकायची. तुम्ही लक्षपूर्वक आणि सतर्क राहायचे. तुमच्या आसपास असणारे जे सनकी लोक आहेत या सनकी लोकांपासून सावध राहायचं आहे, कारण हे सनकी लोक कधीही घातक ठरू शकतात. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.